मैत्रिणींनो, ही आहे 5 ते 6 दिवसांची साय आहे ही. मध्ये 1 ते 2 दिवसमध्ये आड करून याच्यामध्ये ना दहीचं मुरवण टाकून ठेवलं होतं. असं केल्याने अजिबात या सायचा वास येत नाही. आपण काय करतो, डायरेक्ट साय जमा करून ठेवतो, त्याच्यामध्ये मुरवण दही काहीच टाकत नाही, म्हणून त्याचा वास येतो. मासामध्ये 1-2 दिवस आड करून अर्धा चमचा, छोटा चमचा का असेना दही टाकून मिक्स करून ठेवायचं आहे. आता मी या दहीला ना मिक्सरच्या जारमध्ये ओतून घेतलेलं आहे, म्हणजे सायला. त्याच्यामध्ये ना थोडं अर्धा कप पाणी आणि थोडं बर्फाचे तुकडे टाकून त्याला मिक्सरमधून फिरवून घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने याची पेस्ट तयार होते, बॅटर तयार होतं. आता परत त्याच्यामध्ये थोडंसं पाणी आणि परत 2 बर्फाचे तुकडे छोटेवाले परत टाकून फिरवून घेतलं. आणि हे बघा, पटकन 2 मिनटाच्या आत असा वरच्यावर गोळा लगेच तयार होतो. आता हा गोळा काढता तर सर्वांनाच येतो, इथं मी काही जास्त टाईमपास करून व्हिडिओ वाढवत नाही, ते काढून घेतलेलं आहे. आता आपण हा गोळा काढून झाल्यावरती हे पाणी आपण डायरेक्टली फेकून देतो, कारण कोणाला वाटतं जास्त दिवसाचं आहे म्हणून खायचं नाही, तर कोणी वास येतो म्हणून फेकून देतो. आता मी काय केलं, तुपाची कढाई दुसऱ्या गॅसवर ठेवली आणि ही कढाईसुद्धा एका गॅसवर मी ठेवून घेतलेली आहे. आता ह्या पाण्याला ना थोडीशी उकळी करून घेऊया. आता इतकं महाग दूध घेऊन जर आपण आई त्याच्यामध्ये पण किती सारे जरी असतात तरी आपण ते फेकून देतो. आता फेकून न देता काय करायचं आहे मी तुम्हाला सांगते. या पाण्यामध्ये ना एक मोठा लिंबाचा रस टाकायचा आहे. लिंबाचा रस नसेल तर मी 2 चमचे व्हिनेगर टाकलेला आहे. तुमच्याकडे लिंबूचा रस असेल तर तुम्ही लिंबाचा रसच टाका, दोघांपैकी एक ऑप्शनल आहे. हे टाकून झाल्यावरती या पाण्याला उकळी करून घेऊया. लगेच हे पाणी ना फुटून जातं. तोपर्यंत हे बघा आपलं तूप सुद्धा दाणेदार झालेलं आहे, कलरसुद्धा एकदम परफेक्ट येतो आहे. पटकन तूप तयार होण्यासाठी ना लोखंडी कढाई वापरायची. लोखंडी कढाईमध्ये ना पटकन तूप होतं, या बाकीच्या कढाईमध्ये थोडासा वेळ लागतो. दाणेदार तूप तयार झालेलं होतं. आता या तुपला ना थोडं थंड करून घेऊया. तोपर्यंत ना इथे व्हिनेगर टाकलेलं पाणी पण फुटलेलं होतं. हे बघा, मस्त जाळीदार आलेली आहे त्याला वरचं पनीर. आता एका ना चाळणीमध्ये मी कॉटनचा कपडा टाकून घ्यायचा आणि हे त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि पूर्ण पाणी असं प्रेस करून काढून घ्यायचं आहे. त्या आधी नाही थोडंसं गरम असतं, थोडासा वास जर असला ना थोडं थंड पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं थंड पण होतं आणि वास पण निघून जातं. त्यानंतर दोघी हातांनी याला व्यवस्थित प्रेस करून घट्टसर काहीतरी जड ठेवून द्यायचं आहे, म्हणजे आपला गोळा अख्खाच्या अख्खा तयार होतो. तुम्ही यापासून आहे ना भाजीसुद्धा करू शकता. थोडीवाली ना पनीरची भुर्जी केली तरी चालणार आहे, पण ना हे ना मी थोड्या क्वांटिटीमध्ये बनवलेले आहे. तुमच्याकडे जर जास्ती क्वांटिटीमध्ये साय साचत असेल ना तर तुमच्यासाठी तो खूप हेल्पफुल व्हिडिओ आहे हा.
तर ह्या मी पनीरच्या तुकड्याला ना मोडून घेते, थोडा भुगा करून घेते त्याचावाला. आणि टेस्टला जर खाल्लं ना सेम पनीरची टेस्ट लागते आणि घरचं असल्यामुळे शुद्ध असते, काही भेसळयुक्त नसतं. त्यानंतर ना तूप पण थंड झालेलं होतं, मी तर तूप गाळून घेते चाळणीने. जास्त प्रमाणात तूप तुम्ही साचवत असणार तर ना तुम्ही 1 ते 2 तुळशीचे पानेसुद्धा टाका, म्हणजे तुपाचा अजिबात वास येणार नाही, जसंच्या तसं राहील. जसा कलर बघा किती छान आलेला आहे. होतं ना मी परत त्याच्यामध्येच तूप ओतून घेतलेलं आहे. आता काय करूया, जिथं ही तूप काढलेली कढाई होती ना त्याच्यामध्येच हा पनीरचा भुगा ओतून घ्यायचा आहे, म्हणजे जास्त भांडे भरणार नाही, जास्त भांडे चिकटसुद्धा होणार नाही. करायचा किंवा एखाद्या नवीन डिश बनवायचा कधीच लेडीजला कंटाळा येत नाही, पण भांडे जास्त भरतात ना म्हणून कंटाळा येतो. खरं आहे की नाही मग मला कमेंट करून नक्की सांगा. आता मी काय केलं, गॅस चालू केला आणि ही कढाई ना गॅसवर ट्रान्सफर करून दिली. याच्यामध्ये एक छोटा कपभर मी दूध टाकलेलं आहे. दूध आणि पनीरला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता जी तूप बनवताना जी बेरी उरते ना तीसुद्धा यूज करायची होती मला, म्हणून या कढाईमध्ये मी टाकलेलं आहे. तुमची बेरी जर जास्त प्रमाणात असेल तर खूपच छान. मग त्यानंतर चवीपुरतं पाहिजे तेवढी तुम्ही इथे साखर टाकून घ्या, किती गोड हवं आहे तुम्हाला, त्याऐवजी तुम्ही गूळ वापरला तरी चालणार आहे. तर साखरला यामध्ये पूर्णपणे वितळून घ्यायचं आहे. झाली का नाही मग एका वस्तूपासून 2 रेसिपी तयार. तूप पण छान निघलं आणि आपलं पाणीसुद्धा वाया गेलं नाही. आणि लहान मुलांना तर किती जाम आवडतं बरं. आमच्या घरातले तर मुलं खूप भारी खातात, त्यांना जास्ती आवडतं हे. आता मी काय केलं, याला गॅसवरून उतरवून घेतलं, कारण कढाई गरम असते, मग ते अजून परत होतं. आता याला मिक्स झाकून घ्यायचं आहे. एखादी डिश घ्या किंवा जास्त प्रमाणात करत असणार तर एकदा बर्फीचं मोल्ड घ्या, त्याला तेल लावून घ्यायचं. हे बॅटर ओतून थंड करून झाल्यावरती त्याच्या वड्या कापायच्या आहेत, म्हणजे तुमची एक छान स्वीट रेसिपी तयार होते. आता थोड्या प्रमाणात होतं, बघा एवढ्या डिशभर हे भरलेलं आहे. बघा फेकून जर दिलं असतं ना तर किती सारे पाणी वाया गेलं असतं आपल्याला. आता याच्यावरती ना पाहिजे ते ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहेत आणि मस्त हे त्याला थंड करून आणि सर्व करायचं आहे. खूप जाम भारी लागतं, करून बघा, नक्कीच तुम्हालासुद्धा आवडेल. आणि माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सपोर्टची खूप सारी गरज आहे, तर नक्कीच सपोर्ट करा. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या, मस्त एन्जॉय करा.